आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
शासकीय रुग्णालयात सर्पदंशाची लस त्वरित उपलब्ध करून द्या.
प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
शासकीय रुग्णालयात सर्पदंशाची लस त्वरित उपलब्ध करून द्या. सांगली जिल्हा, खानापूर तालुका, विटा व खानापूर परिसरातील मागील काही दिवसांमध्येच एका लहान बालकाचा सर्पदंशाने वेळेत उपचार न मिळाल्याने जीव गमवावा लागला. ही बाब अतिशय गंभीर असून अशी घटना यापुढे घडू नये, कारण खानापूर आटपाडी भागात टेंभू योजनेच्या पाणीमुळे नवनवीन जातीचे विषारी सर्पांची संख्या कमालीची वाढत आहे. या भागातील लोकांच्यावर खूप मोठी जीवितहानी होत असल्याचे सर्पदंश झालेल्या जखमींवर वेळेत व योग्य उपचार मिळत नसल्याने जीव गमवावा लागत आहे. तर या गोष्टीकडे गांभीर्याने आपण लक्ष घालून सर्पदंशाची लस प्रत्येक शासकीय दवाखान्यात उपलब्ध करून देण्यात यावी. त्याचबरोबर सर्पदंश झाल्यानंतर त्वरित या पेशंटला प्रथमोपचार व लस मिळाल्यास निश्चित आपण लोकांचे प्राण वाचवू शकतो. त्यामुळे अशी आग्रही खानापूर आटपाडीचे युवा नेते वैभवदादा पाटील यांनी माननीय जिल्हा वैद्यकीय अधिकारी गायकवाड साहेब यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे मागणी केली असता त्यांनी याबाबत सकारात्मक विचार करून त्या स्तरावरती मदत करण्याची घोषणा केली. यावेळी विटा नगर परिषद विटा चे माजी नगराध्यक्ष मंगेश हजारे, माजी नगरसेवक भरत कांबळे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. STAR ONE NEWS vartman.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.